श्री स्वामी समर्थ ओम नम शिवाय अध्याय चौथा विमर्शन आणि कुमुद्वती चंद्रसेन आणि श्रीकर श्री गणेशाय नम शंभू महादेवा तुम्ही पार्वतीच्या मनोरूपी सरोवरातील राजहंस आहात तुम्ही उदार आहात कापराप्रमाणे गौरवर्णाचे आहात तुमचे गुण अगम्य आहेत अपार आहेत तरीही सर्व लोक भक्तिभावने गुणांचे वर्णन करतात तुमचा आधी मध्य व अंत कोणालाही कळत नाही तुम्ही सर्वांचे अधिकारण आहात तुम्ही सर्व गोष्टींचे कर्ते आहात तुम्ही कुठे कुठे कसे प्रकट होता ते ब्रह्माधिकारही सांगता येत नाही जगात सर्वत्र तुमचाच निवास आहे भक्तांचे मनोगत जाणून तुम्ही त्यांच्यासाठी जे ते जिथे असतील तिथे प्रकट होता या विषयी एक कथा त्यांनी सांगितली ती अशी आहे राजाची कथा फार पूर्वी किरात देशात विमर्शन नावाचे भूपती राज्य करत होते ते महापराक्रमी होते त्यांनी आपल्या अनेक शत्रूचा निपात केला होता ते मध्यमांसाचे सेवन करत असत त्यांना शिकारीचा छंद होता मृग ए दरम्यान ते मोठी हिंसा करायचे त्यांच्या अंतपुरात चारही वर्णांच्या स्त्रिया होत्या ते त्यांच्याशी संग करायचे ते निर्दयी गैरवर्तन करणारे आणि अधर्माने वागणारे होते पण असे असले तरी त्यांच्या अंगी एक विलक्षण गुण होता शिवभक्ती हाच तो गुण तो ते भगवान शंकराचे नित्यनेमाने यथाविधी पूजन करायचे कुमुदती ह्या त्यांच्या पंठराणी त्या अत्यंत हुशार व गुणवान होत्या आपल्या पतिदेवांच्या स्वभावातील या तेंचा तेंचा दोन परस्पराविरुद्ध वैशिष्ट्यांचे त्यांना नेहमीच नमल वाटायचे एके दिवशी राजावर आणि एकांतात गप्पा गोष्टी करत होते तेव्हा त्यांनी निष्कपट भावाने विचारले ना तुम्ही नित्य शिवारधना करता शिवपूजन ही तुमची अत्यंत आवडती गोष्ट आहे तुम्ही शिवरात्र सोमवार प्रदोष अशा अनेक शिव्रते करता शिवलीलांचे वर्णन करताना शिवभजने म्हणताना आनंदाने देवान विसरून नाचता एकीकडे शिवभक्तीत अत्यंत तत्पर अशा तुमच्याकडून कितीतरी दोष असत घडत असतात हे कसे विमर्शन म्हणाले राणी तुमची शंका बरोबर आहे म्हणून या वर्तनाचे रहस्य उलगडण्यासाठी मी तुम्हाला माझा पूर्व इतिहास मागील जन्मात मी पंपा नगरातील होतो एकदा चतुर्दशी अर्थात महाशिवरात्रीच्या दिवशी काहीतरी खायला मिळेल या आशेने मी एका शिवमंदिरासमोर आलो तिथे शिवपूजा चालली होती ती मी दुरूनच पाहिली त्या मंदिराच्या द्वारी उभ्या असलेल्या राजसेवकांनी मला घालवण्यासाठी काठीने मारले तो मार चुकवण्यासाठी पळत असताना माझ्याकडून त्या शिवमंदिराला एक प्रदक्षिणा घडली भुकेने जीव कासावीत झाला होता म्हणून मी लोचटपणे पुन्हा तिथे गेलो सेवकांनी मला पुन्हा हाकलले मी पळालो आणि मंदिराला उजवीकडून वळसा घालून थोड्या वेळाने परत तिथे आलो तेव्हा मला पाहून एका सेवकाला रा राग आला त्याने मला बाण मारला मी खाली पडून तडपडू लागलो त्यावेळी शिवलिंगाकडे पाहता पाहता मी प्राण फोडला अशा प्रकारे माझ्याकडून त्या पर्वत तिथीस उपोषण शिवदर्शन प्रदक्षिणा व प्राणार्पण घडले त्या कर, कर्मामुळे मला राजाचा जन्म झाला आताच हे राजवैभव व शोप गोडी या गोष्टीचा लाभ झाला तथापि असे असले तरी पूर्वजन्मातील श्वानाच्या अंगी असलेले वाईट गुण अजूनही गेलेले नाहीत म्हणूनच माझ्याकडून असे निर्दोषपूर्ण आचरण घडत असते ते एकून कुमुतींना मोठे नवल वाटले त्यांची रा जिज्ञास जागृत झाली त्या म्हणाल्या महाराज तुम्हाला तर पूर्वजन्मीच्या गोष्टी आठवतात आता माझ्याबद्दलही काही सांगा गतजन्मी मी कोण होते मला कोणत्या पुण्याने राजपरिवारात जन्म मिळाला विमर्शन म्हणाले राणी पूर्वजन्मी तुम्ही को कपोती होतात एकदा मांसांचा तुकडा चोचित धरून उडत असताना एक ससाना तुमच्या मागे लागला स्वतःला वाचवण्यासाठी तुम्ही शर्तीचे प्रयत्न करून उडत होतात त्यावेळी तुम्ही शिवालयाला तीन प्रदक्षिणा घातल्यात आणि दमून भागून मंदिराच्या शिखरावर बसला तुम्हाला खूपच धाप लागली होती तो ससानाने झडप घालून तुम्हाला ठार केले तुम्ही गतप्राण होऊन शिवालयाच्या अंगणात पडलात या शि पुण्याईमुळेच तुम्हाला राजपरिवारात जन्म मिळाला ते एकूण मुदतींना आनंद झाला अधिक जाणून घेण्यासाठी त्यांनी कुतुलाने विचारले स्वामी गेल्या जन्मी आपल्या नक ही जी पुण्यकर्मे घडली त्यांच्या प्रभावाने या जन्मी श्रेष्ठ नरदेव राजेश्वरी मिळाले त्या पुण्याईचा पुढेही तसाच प्रभाव राहिला का राहील का तुम्ही त्रिकालज्ञानी आहात म्हणून पुढे आपल्याला कोणते जन्म त्याविषयी काही सांगा विमर्शन म्हणाले राणी आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक आहे पुढील जन्मात मी सिंधू देशाचा राजा होईन त्यावेळी तुम्ही जया नामक राजकन्या होऊन मला वराल तिसऱ्या जन्मात मी सौराष्ट्राचा राजा होईन तुम्ही कलिंग राजाची कन्या होऊन मला वर मला घालाल चौथ्या जन्मात मी गा गांधार देशाचा राजा होईन तुम्ही मगध राजाची कन्या होऊन माझ्याशी विवाह कराल पाचव्या जन्मात मी अवंतीचा राजा होईल तुम्ही दाशर राजाची कन्या होऊन माझ्याशी विवाह राणी थकवून ऐकत होत्या राजा पुढे राजा पुढे सांगू लागले राणी सहाव्या जन्मात मी अनर्थ देशाचा राजा व तुम्ही ययातीची गुणवान कन्या व्हात तेव्हाही तुम्ही माझ्याच पत्नी असाल सातव्या जन्मातील पांढऱ्या होईन त्यावेळी तुम्ही पद्मदेशाच्या राजाची वसुमती नामक कन्या म्हणून जन्म घ्याल त्या जन्मातही आपण असू तेव्हा मी मोठा पराक्रमी व कीर्तिमान होईन कृपेने शत्रू दंड करीन होईन नित्य शिवभजन करीन आणि लोकांमध्ये शिवभक्तीचा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार करीन त्यानंतर आपले सर्व राज्य पुत्रा हाती सोपून मी तपशिरेसाठी घोर आण अरण्यात जाईन तिथे अगस्त्य ऋषींना शरण जाऊन शैव पंथाची दीक्षा घेईन आणि ती सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्त होऊन तुमच्यासह शिवपदास प्राप्त होईल हे ऐकून राणीच्या अंगावर आनंदाने रोमांच उभे राहिले शिवभजनाचा महिमा जाऊन त्यांनी मनपूर्वक शिवाराधना करू लागल्या सुतशवकादींना म्हणाले भगवान शंकर अल्पसेवेने संतुष्ट होणार निजकृपेने जीवांचे कल्याण करणारे व मोठे उद्धार करते आहेत विमर्शनाने सांगितल्याप्रमाणे रा... राजा म्हणून जितके जन्म घेतले ते प्रमोदता झाले आणि शिवभक्तीने सर्वार्थाने पवित्र होऊन राणीस कैलासाला गेले अक्षय शिवपदाला पावले असा आहे शिवभजनाचा महिमा अतर्क्याने अचिंत्य विष्णू त्याचे वर्णन करू शकत नाहीत वेदशास्त्रांनाही त्याचा थांग लागत नाही भगवान शंकराचे गुणकीर्तन ऐकताना ज्याचे मन भावभक्तीने होत नाही ज्याच्या डोळ्यात अश्रू येत त्याच्याबद्दल काय बोलावे तो तर अधम दुरात्मा आणि त्याचा धिक्कार करावा तेवढा त्याचे कर्म त्याची विद्या सारे काही व्यर्थ शोते हो आता मी तुम्हाला शिवभक्तीची थोरवी सांगणारी आणखी एक कथा सांगतो ती ऐका राजा चंद्रसेन राजाची कथा उज्जैनी नगरात चंद्रसेन नावाचे रूप राज करत होते ते न्याय नीती धर्माचे वागायचे तेथील महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची सेवा भक्ती करायचे त्यांचे एक शु जीवलक मणिभद्र मित्र पवित्र सर्वज्ञ दयाळू गुरु भाविक आणि उदार शिष्य सुंदर आणि पतिव्रता पत्नी भगवत भक्ती करणारा आणि भाग्यवान पुत्र व्युत्पन्न आणि श्रवणीय व्याख्यान देणारा वक्ता दिव्य हिरा परिस आणि तेजस्वी मोती या सर्व गो उत्तम गोष्टी मनुष्याला पुरे प्राप्त होत असतात पिता ज्ञानी असणे आणि तोच गुरु म्हणून लाभणे हा तर त्रिभुवनातील अपूर्व भोग चंद्रसेन राजांचे सद्भाग्य तसेच होते राज्य ऐश्वर पराक्रम पतिव्रता पत्नी शुद्धाचरण व कीर्ती या सर्व विशेष गोष्टी त्यांना लाभल्या होत्या त्यांचे मित्र मणिभद्री राजांनी आपले मनोगत व्यक्त करावे त्यांना आपली गुप्त गोष्ट सांगावी इतक्या योग्यतेचे व अत्यंत विश्वास असे होते एके दिवशी त्यांनी चंद्रसेनना सूर्यासारखा तेजस्वी असा एक अलौकिक मनी आणून दिला त्याचे गुणधर्म अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण होते अष्टधातूपैकी कोणत्याही धातूला त्यांचा स्पर्श होता त्याचे भावन कशी सोने होणे त्यांच्या दर्शना रोग बरे होणे अशी त्यांची अनेक वैशिष्ट्ये होती चंद्रसेनाने तो मनी मोठ्या श्रद्धेने आपल्या कंठात धारण केला त्यामुळे ते देवराज इंद्रासारखे व अत्यंत तेजस्वी दिसू लागले तो मनी धारण केल्यापासून त्यांच्या अद्भुत प्रभावाने त्यांच्या राज्यातील दुःख दारिद्र्य दुर्भिक्ष अवर्षण सर्पवा तस्करादिकांचा उपद्रव या सर्व गोष्टी पूर्णपणे नाहीशा झाल्या तिथे सुबत्ता व संपन्नता हो आली प्रजा सुखी झाली राजांना युद्धात जय मिळू लागला त्यांच्या प्रत्येक योजने यशस्वी होऊ लागल्या त्यांना कोणत्याही कार्यात अपयश आले नाही समस्त वैरी त्यांचे मित्र झाले त्यांना उत्तम आरोग्य लाभले व त्यांचे ऐश्वर्य दिवसेंदिवस वृद्धिगत होऊ लागले, दिवस हो लागले। चंद्रसेन सु सर्वगुण संपन्न शिवभक्ती करणारे विवेकी चतुर विरक्त शांत निर्मळ तपस्वी व ज्ञानी होते असा राजा लाभणे हे प्रजेचे केवढे भाग्य असो त्यांचे वाढते यश कीर्ती व संपन्नता पाहून पृथ्वीवरचे अनेक राज्ये त्यांचा द्वेष करू लागले तसेच त्यांच्याकडील तो अद्भूत मनी आपल्याला मिळावा म्हणून त्यांच्यात मोठी चढावट लागली तो मणी त्यांनी आपल्याला द्यावा म्हणून अनेकांनी त्यांना धमकावले पण काहीही उपयोग झाला नाही चंद्रसेन बऱ्या लोकांनी बोलाने ऐकणारे नाहीत हे लक्षात आल्यावर पृथ्वीवरचे अनेक राजे एकत्र आले त्यांनी प्रचंड सैन्य निशी उज्जैनिवर चाल करून त्या नगरीला चौकडून वेढले आणि दुताकर्वी त्या राजांना तुमच्याकडचा मनी समस्याने तो आमच्या स्वाधीन करा अन्यथा युद्धाला तयार व्हा असा संदेश पाठवला परिस्थिती मोठी बिकट होती चंद्रसेन स्वतःच विचार करू लागला काय हा अनर्थ मूल्यवान वस्तू जवळ बाळगणे म्हणजे संकटला आमंत्रणच इथे भूषण झाले अतिशय अतिशय सौंदर्य अतिभोग अति आभूषणे असणे म्हणजे मोठे विघ्नस असो मनाच्या हव्यासाने वैरी समोर टाकले आहेत पण यांना घाबरून मनी असाच देऊन टाकला तर छात्रधर्म काय राहिला आणि भयंकर युद्ध करायलाही मन तयार होत नाही काय करावे या परिस्थितीत भगवान महाकलेश्वरांना शरण जावे योग्य आहे कारण तेच आपले स्वामी आहेत ते दिनांचे रक्षक जगाचे उद्धारक भक्त वस्त्र व निशभक्तांना संकटातून तारून नेणारे आहेत ते पार्वती प्रणव वल्लभ त्रिप्रांतक जगदात्मा व जगदीश्वर आहेत ते शरणागतांना तारणारे वज्रकवच आहेत तेच या संकटाचे निवारण करतील अशा प्रकारे चंद्रसेनाने आपल्या सर्व भारत्या महाकलेश्वरावर टाकला व सर्व चिंता बाजूला ठेवून मंदिरात गेले ते भगवान शंकराची विधियुक्त पूजा करू लागले इकडे त्यांच्या प्रधानाने सैन्य जमून शत्रुशी युद्ध आरंभले राजाचा तोपखाना नगर तटावरून वैरावर आग ओकू लागला बाहेर असे प्रखर युद्ध चालले असताना देवद्वारी मात्र चतुर्विध वाद्य शिवभजनाला साथ देत होती राजा अत्यंत प्रेमाने शिवजीची महापूजा करत होते आणीबाणीचा प्रसंग असूनही आपले महाराज न घाबरत शिवार्चन करत होते आहेत याचे लोकांना खूप मोठे हो कौतुक वाटले ते पूजा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने मंदिरापाशी जमले त्या गर्दीत एक विधवा गावळण आपल्या सहा वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन उभी होती त्या मुलाने राजाने केलेली शिवपूजा लक्षपूर्वक पाहिली ते शिवपूजन आटोपल्यावर लोक आपापल्या कार्याला लागले गवळण ही निजुगही परतली श्रीकराची कथा आईच्याकडून आईच्या कडेवरून खाली उतरला तो गोपाळ त्याच्या घराशेजारी असलेल्या एका उजाड झोपडीत जाऊन बसला तिथे शिवलिंगासारखा एक गोलाकर पाषाण होता त्याने त्याभोवती मातीची वेदिका तयार केली मग स्वहस्ते तयार ते केलेल्या त्या शिवप्रतिमेची तो मनोभावे पूजा करू लागला त्यावेळी तिथे कोणीच नव्हते म्हणून तो एका शिवपूजेचा खेळ खेळत होता त्याने अनेक लहान दगड जमवले आणि पद्मासन घालून बसला मग राजांनी केलेली पूजा आठवून शिवजींना एक एक उपचार अर्पण करू लागला त्याला मंत्र ध्यान आसन या गोष्टी कशा माहीत असणार पण तरी तो प्रेमाने पूजन करत होता त्याने पिंडीला मातीचा टिळा लावला हिरवे गवत व सुगंध नसलेली रानफुले वाहिली परिमल द्रव्य म्हणून मातीच उधळली धूप दीप नैवेद्य म्हणून पाषाणच वाहिले आणि ओंजळीत माती घेऊन तीच पुष्पांजली म्हणून समर्पित केली मग त्याने हात जोडले डोळे मिटले व महाकालेश्वर शिवलिंगाचे मनोमन स्मरण करू लागला थोड्याच वेळात त्याला दृढ ध्यान लागले तो देहभान विसरला तिकडे आई त्यांच्या आईने स्वयंपाक तयार केला आणि त्याला जेवायला हाक मारू लागली तिने बऱ्याच हाका मारल्या पण ते त्याने प्रत्युत्तर दिले नाही त्यामुळे तिला काळजी वाटू लागली ती बाहेर येऊन तिला त्याला शोधू लागली तो शेजारच्या ओसाळ झोपडीत डोळे मिटून बसलेला दिसला त्याला पाहून त्याच तिचा ज्यूज भांड्यात पडला ती म्हणाली बाळा तू इथे काय करतो आहेस जेवायला चल पण तेही त्याला ऐकू गेले नाही तेव्हा ती रागावली तिने पुढे जाऊन त्याने रचलेले दगडाचे लिंग व वेदिका उधळून टाकली आणि चल उठ जेवायचे नाही का असे म्हणून त्याचा हात धरून त्याला उठवू लागली तेव्हा तो भाणावर आला त्याने डोळे उघडून पाहिले त्यावेळी त्याने केलेली शिवपूजा उद्ध्वस्त झालेली पाहून त्याला मोठा धक्का बसला आणि वाईटही वाटले शिव शिव हे काय झाले असे म्हणून तो छाती पिठत आक्रोश करू लागला आणि आता मी प्राणत्यागच करतो असे म्हणत दुःखाने मूर्छा येऊन पडला हे त्याचे भलते आचरण पाहून त्याच्या आईलाही संतापनावर झाला कार्ट्या तुला उपाशी राहायचे तर राहा तुझ्या मागे हिंडायला मला वेळ नाही असे म्हणून ती तरातरा निघून गेली आणि जेवण उरकून गवताच्या चटईवर पांघरून घेऊन झोपली इकडे आपण केलेली पूजा भंगली म्हणून तो गोपाळ हे शिव शंभो हे महाकालेश्वरा असा विलाप करत रडत होता तेव्हा त्या लहानग्या भक्ताचा मनोभाव पाहून लिला नाटकी कैलासनाथान तिथल्या तिथे एक आदृत चमत्कार केला त्या गवताच्या पडक्या झोपडीच्या ठिकाणी रत्नखचित दिव्य शिव मंदिर केले त्याचे खांब होते आणि नानाविध झळकत होता त्याची चारही महाद्वारे रत्नमंडित व नक्षीदार होती त्याच्या गाभारात चंद्रापेक्षाही तेजस्वी असे मणिमय दिव्य लिंग होते त्या मुलाने डोळे उघडले तेव्हा समोरचे दृश्य पाहून त्याला विश्वासच बसला नाही आपण स्वप्नात आहे आहोत की स्वर्गात त्याला काहीच कळेना त्याने गाभाऱ्यात जाऊन शिवजीचे दर्शन घेतले तिथे राजोपचार म्हणजे सर्व मोठे उपचार असलेली पूजा सामग्री तयार करून ठेवलेली दिसली त्यावेळी त्याला झालेला आनंद काय वर्णन करावा तो हर्षाने नाचू लागला त्याने शिवजीच्या भक्तिभावाने षोोपचारी पूजा केली पुष्पांजली वाहिली मग अत्यंत उल्हासाने शिवनाम घेत चालू लागला ते पाहून संतुष्ट झालेले प्रभू त्याच्यावर सन्मुख प्रकट होऊन म्हणाले बाळ मी तुझा प्रसन्न आहे तरी वरदान मागून घे तेव्हा तो गोपबाळ म्हणाला देवा माझ्या आईने तुमची पूजा उडवून टाकली म्हणून तुम्ही रागावू नका हा तिचा अपराध पोटात घाला तिला क्षमा करा शिवजीनी मंदस्मित करून ते मान्य केले तेव्हा त्याला हायसे वाटले तो पुढे म्हणाला देवा थोडा वेळ थांबाल मी माझ्या आईला तुमच्या दर्शनासाठी घेऊन येतो तेही त्यांनी मान्य केले तो घराकडे धावला तर काय आश्चर्य तेही भव्य दिव्य झाले होते एखादा रत्न खचित राज राजप्रसाद असा हो अवा असे तिथे त्यांचे आई रत्नमय दिव्य झोपलेली दिसली तिच्या अतिशय सुंदर दिसत होती त्या बाळाने तिला उठवले व म्हणाला ए आई उठ ना माझ्याबरोबर चल भगवान शंकराचे दर्शन घे त्यांचे देऊळ केवढे मोठे आहे भक्ती उठली सभोवती दृष्टी टाकतात तिच्या आश्चर्याला पारावर राहिला नाही आपण तर झोपडीत होतो आता एकदम प्रसादात काय नवल आहे ती संभ्रमात पडली तिने आपल्या मुलाकडे पाहिले त्यावेळी तिच्या निरागस डोळ्यांचे विलक्षण ते दिसत होते तो तिला शिवजीच्या दर्शनासाठी चल असे म्हणत होता ही सर्व महाकालेश्वराची कृपा आहे हे तिने ओळखले त्यांच्या प्रसादाने तिचे जन्माचे दारिद्र्य फिटले होते हे आपल्या मुला... मुलामुळे घडले म्हणून तिने त्याच्या त्याला हृदयाशी धरले व त्याला घेऊन बाहेर आली तेव्हा आपले घर राजप्रसादासारखे भव्य दिव्य झाले असून त्यांच्या शेजारी रत्नखचित शिवालय आहे हे पाहून तिच्या मुखावर आश्चर्य आणि आनंदाचे समिश्र भाव म्हटले ती तत्काळ शिवालयात प्रवेशली तिथे तिलाही शिवदर्शन झाले अनंतकाळात तपशिऱ्या करणारांनाही ज्याचे दर्शन दुर्लभ ते महाप्रभू कैलासनादे एका बालकाच्या भोळ्या भावावर लुब्ध होऊन त्यांच्या मातेला दर्शन देऊन ती धन्य झाली आपल्या मुलांचे कितीच कौतुक करावे असे तिला झाले होते तिने त्याचे मुख कुरवाळले व त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरू लागले मग तिला राहावेना तिने राजमालात जाऊन चंद्रसेनांना सर्व वृत्तांत सांगितला आपल्या आराध्य दैवतांची म्हणजे भगवान महाकलेश्वरांची ती अद्रुत करणी पाहण्यासाठी ते प्रेमी तिथे आले गेले अचानक उदरवलेले ते रत्नखचित शिवाले पाहून त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले गोप बाळा धन्य आहे तुझी शिवभक्ती असे म्हणून त्यांनी त्या मुलांचे पायस धरले ही वार्ता अवंतीमध्ये वाऱ्यासारखी पसरली तो चमत्कार पाहण्यासाठी लोकांच्या झुंडी लोटल्या प्रत्येकजण त्या बाळाचे कौतुक करत होते होता बाहेर वेळा घालून बसलेल्या शत्रुपक्षातही ही बातमी पसरली मग काय विचारता त्यांनाही चैन पडेना आपला उद्देश आपला द्वेष या सर्व सर्व गोष्टी बाजूला सारून त्या चंद्रसेनाकडे पाठवला अवंती नरेश तुम्ही धन्य आहात धन्य आहात तुमचे प्रजाजन तुमची शिवभक्ती खूप थोर आहे आणि ज्याच्यावर भगवान शंकर प्रसन्न आहेत त्या तुमच्याशी वैरभावना धरण्यात आमचे अहितच आहे हे आम्ही जाणतो म्हणूनच आम्ही आमच्या दुर्वासना बाजूला ठेवून तुमच्या भेटीची इच्छा करत आहोत आम्हाला त्या भक्त श्रेष्ठ बालकाचे दर्शन घ्यायचे आहे आणि शिव महाप्रभूंचे आघात लिला कर्तृत्व प्रत्यक्ष पाहायचे आहे म्हणून कृपा करून आम्हाला अनुमती द्या तो मिळता चंद्रसेनाने युद्धाला विराम दिला आणि प्रधाना समेत नगराबाहेर येऊन सर्व राजांना प्रेमाने भेटले त्यांना मिरवणुकीचे सन्मानपूर्वक नगरीत घेऊन आणले अवंती म्हणजे उज्जैनी सात श्रेष्ठ नगरीमध्ये तिची गणना होते तिचे अदृत रचना पाहून त्या सर्वांना मोठे नवल वाटले होते त्या दिव्य शिवालयापुढे लोटांगण लोटांगून घातले आणि त्याची अदृत कथा ऐकून आश्चर्य व्यक्त केले त्यांनी गावात जाऊन शिवलिंगाचे दर्शन घेतले मग त्या लहानग्या गोपबाळाला वंदन करून म्हणाले बाळ भगवान शंकर प्रसन्न झाल्यावर काय घडू शकते हे आम्ही प्रत्यक्ष पाहत आहोत गवताच्या झोपडीचे सुवर्ण सदन झालेले पाहत आहोत शिवकृपेने शत्रू ही मित्र होतील सर्व प्रकारच्या सिद्धी घरी दासी होऊन राहतील त्या इच्छित कामना पुरवतील इच्छित कामना पुरवतील अंग अंगणातले वृक्ष अकल्पत्र होतील मुका विद्वान होईल पांग पांगळा वाऱ्याच्या वेगाने धावेल जन्मांदास दृष्टी मिळून तो रत्नपारखी होईल मुक्का उत्तम वक्ता होईल रंकाचा राव होईल तो सार्वभौम सत्ताशील होईल चिंतामणीसारखे अनमोल रत्नमन रत्न, रत्न सहज हो, हाती येईल त्रिभुवनात किर्ती होईल सर्व राजे वंदन करतील खन, खनावे तिथे गुप्त खनिजे सापडतील फारसा अभ्यास नसला तरी वेदांचा अर्थ कळेल सर्व प्रकारची कौशल्य प्राप्त होतील हे गोपबाळा ते उमारमन तुझ्यावर प्रसन्न झाले त्यांनी तुला दर्शन दिले म्हणून तू तु धन्य आहेस तुझ्यासारखे प्रजाजन लाभेही लाभणे हे सद्भाग्यच गोब्राह्मणाचा प्रतिपाळ करणारे रूपराज चंद्रसेनही धन्यज आहेत अशा प्रकारे मोठी यात्रा लोटली असताना आणि सर्व राजे त्या गोपबाळाचे कौतुक करत असताना पवनसुत हनुमंत तिथे प्रकट झाले असलेल्या सीतामाईंना दिलासा देणाऱ्या लंकेचे दहन करणाऱ्या कामदेवावर विजय मिळवणाऱ्या द्रोणाचर्याला उपटून नेणाऱ्या लक्ष्मणाचे प्राण वाचवणाऱ्या आणि अर्जुनाच्या ध्वजस्तंभावर बसून त्यांचे रक्षण करणाऱ्या स्वपराक्रमाने चौथा भुवनी महान कीर्ती प्रस्थापित करणाऱ्या आणि अकरावे रुद्रावतार असलेल्या त्या कपिश्रेष्ठ मारुतींना पाहून उपस्थित लोकांना अपार धन्यता वाटली सर्व राजे त्याच्या चरणी लोटले हनुमंतानी त्या गोपबाळाला मोठ्या प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले त्याला नमशिवा या शिव शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश केला त्यानंतर न्यास मातृका ध्यान कसे करावे ते शिकवले प्रदोष व सोमवार व्रत कसे करावे याची माहिती दिली मग त्यांच्यावर कृपादृष्टी टाकून आपल्या वरधहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला प्रसादाने त्याला चौदा विद्या व चौसष्ट कला प्राप्त झाला हातावरील आवळ्याप्रमाणे सर्व गोष्टीचे स्पष्ट ज्ञान झाले त्यांनी त्याचे असे नामकरण केले तेव्हा सर्व राजे त्या गोपबाळाचा जय जयकार करू लागले देवांनाही त्यांच्यावर आनंदाने पुष्पवृष्टी केली हनुमंत त्या मुलाला म्हणाले श्री तुला सर्व प्रकारचे सौख्य व आनंद प्राप्त होईल तुझ्या आठव्या पिढीत गोकुळामध्ये नंदाचा जन्म होईल ते अधिपती असतील भगवान विष्णू वसुदेव देवकींचे पुत्र श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतील तेव्हा ते नंद धर्मपिता होऊन त्यांचे संगोपन करतील ते श्रीकृष्ण गोकुळात अनंत लिला करतील कंस व शिशुपालादिकांचा वध करून पृथ्वीवरील देते ओरवरती ओरवते उतरवतील हे पांडवांचे लोक पालक व रक्षक होतील त्यांच्याकडून गौरवांचा नाश घडून आणतील जपमाळचे मनी जसे परतून येतात तशी श्रीहरीची अवतार स्थिती आहे ते भक्तासाठी पुन्हा पुन्हा अवतार घेतात हनुमंतांनी श्रीकराला अनेक शुभाशीर्वाद दिले आणि ते अंतर्धान पावले तेव्हा सर्व राजांनी श्रीकाराच्या सदक्याची प्रशंसा केली त्यांच्याबद्दल धन्यद्वार काढले प्रत्यक्ष राम भक्त हनुमान ज्याचे सद्गुरू आहेत त्याला कसलीही कमतरता असो चंद्रसेन राजांनी सर्व भूपतीचा वस्त्रे उभ अभूषण देऊन थोर सन्मान केला तेही आनंदाने स्वस्थाने परतले मग श्रीकर व चंद्रसेन नित्य निमाणे प्रदोष व सोमवार व्यक्त करू लागले ते दोघे उत्साहाने शिवरात्र साजरी करत याचकांना दानधर्म करत आणि शिवलीलाचे शवण करत त्यांनी आपले आयुष्य शिवभक्तीतच व्यतीत केले त्यांना अंतिम परगमती मिळाली ते शिवपदास पोहोचले फलश्रुती या अध्यायाचे पठन करणाऱ्या भक्ताला आयुष्य आरोग्य धनसंपदा व उत्तम संतती प्राप्त होईल ज्याचे मन शिवार्चनात निमग्न आहे त्याला विघ्ने भेऊन असतात अर्थात शिवभक्तांना विघ्ने त्रास देत नाहीत शिवलीला अमृत ग्रंथ हा सूर्य त्यांच्या अशयारूपी किरणानी सज्जनरूपी कमलिनी विकास पावतात जीवांचे शिवाशी ऐक्य होते नास्तिकरूपी वागुळे लपून राहतात शिवनिंदेसारखा घोर अपराध नाही तो अपराध करणाऱ्यांना वैकुंठनाथ भयंकर घालतात शिवजींनाही श्रीहरीची निंदा सहन हर होत नाही त्या भक्तांना ते कुंभीपाक नरकात टाकतात हरिहर एकच आहेत त्यांचा भेद नाही तरीही त्यांची निंदा करतात ते पापीच होत त्यांना यमराज नाना प्रकारे अनंत यातना देतात हे श्रीधरांना वर देणाऱ्या पार्वतीपते हे ब्रह्मानंद स्वरूप येतील श्रेष्ठ कैलासनाथ तुमची लीला तुम्हीच वधून घ्या स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात अमृतमय शिवलीला वर्णन केलेले आहेत तो शिवलीला अमृत ग्रंथ सज्जनाने नेहमी शवन करावा त्या ग्रंथाचा हा चौथा अध्याय गोड आहे अध्याय चौथा समाप्त श्री सामसदाशिवार्पण नमस्त तू ओम नम शिवाय ओम नम शिवाय